आपल्याला यंत्रणा राबवण्यासाठी, कारण पूर्वीपासून आपण हे करत आलेलोच आहे, तर त्यात काय म्हणजे नवीन आहे अशातला भाग नाही. पण हे आता कसं झालंय की घटक पक्ष बरेचसे सत्तेमध्ये असणार, तर त्या सर्वांना थोडं सामावून घेऊन प्रत्येकाला त्यांची त्यांची आम्ही आता माझा स्वतःचा अनुभव, फोन केले तरी लोक फोन उचलत नाही, म्हणजे कसं काय करणार ना. काय महत्वाचं जर असेल, काय महत्वाच्या गोष्टी जर करायच्या असेल तर लोक त्यांनी फोन तरी उचलले पाहिजेत आमच्यासारखे. त्यामुळं आपण थोडंसं त्या लोकांना आदेश द्या की बाबा ज्या काय त्या त्या पक्षाच्या यंत्रणा असतील त्यांच्या त्यांच्या राबवू द्या.
हॅलो, अरे इथं ये ना जरा, बाहेर चालली मीटिंग चालली आहे.
तर त्या जसं आपण सातारचा हा सक्षमपणे पाण्याचा प्रश्न सोडवला तसं तिथेही लक्ष घाला असं त्यांचं म्हणणं आहे.
वेड्याचं पण त्याला जबाबदार तू व्यवस्थित कॉमन. मी त्या धरणाला प्रवास झाल्यानंतर बोंडारवाडी धरणाला मला माहित आहे, परमिशन
दादांनी सांगितलं.
मी आले
दादांनी सांगितलं.
मग आम्ही मी घोगरे साहेब त्यावेळेस जाऊन आम्ही बसून तिथं बसलो. आम्ही त्यांना सांगितलं की हे ते म्हणले आपल्याला पिण्याच्या पाण्याला जातं. आता हे वेड्याचे लोक म्हणजे लँडलॉर्ड ना, धरणाचा पत्ता नाही इथं, हे नाही. आणि हे म्हणतात की आम्हाला आम्ही नंतर धरण उघडल्याने शेतीच्या पाण्यात कॉमन सेन्स. अरे ते बंद करता का?